Hello everyone, welcome to OO Academy. बघा, DMER याची या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या बघा, DMER या पदासाठी जो 19 तारखेला जो फॉर्म निघालेले आहेत, या फॉर्म करिता फॉर्म भरताना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघूयात. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका याच्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस सुरू झालेले आहेत. कारण बघा, जे 15 जुलैपासून जी एक्झाम, 15 ते 21 जुलैपासून जी एक्झाम सुरू होणार आहे, या बघा पदाकरिता कोणकोणते पद आहेत बघा, ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, तसंच बघा औषध निर्माण अधिकारी या पदाकरिता ही एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. तर या पदाकरिता बघा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस ही सुरू झालेली आहेत. तर बघा, या तुम्हाला बघा काय बेनिफिट मिळणार आहे, भरपूर तुम्हाला सराव करता येणार आहे. प्लस बघा, जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहे त्याचा अनालिसिस करता येणार आहे. प्लस तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड होणार आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा बॅचेस जॉईन करायचे असतील, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, 8010457760 या नंबरवरती. तर आपण बघत होतो की DMER या पदाकरिता जे 19 तारखेला फॉर्म निघालेले आहेत ते ऑनलाईन फॉर्म, तर आपण कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आपण बघूयात. बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, काय घेऊन जावं लागेल, ते कोणकोणते कोणते सर्टिफिकेट लागणार आहेत आपण ते बघूयात. बघा, पहिल्यांदा मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे पहिले तर तुमचं 10वी 12वी असणं महत्वाचं आहे. त्याची तुम्हाला मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोन्हीही लागणार आहे. प्लस इथे बघा, पदवी प्रमाणपत्र, तुमचं कोणतेही ग्रॅज्युएशन झालेले असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले असेल, त्याचं तुम्हाला रिझल्ट म्हणजे किंवा मार्कशीट दोन्हीही लागणार आहे, डिग्री सर्टिफिकेट लागणार आहे. दुसरं, ओके सॉरी, तिसरं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, अतिआवश्यक आहे. आणि बघा इथे नॉन क्रिमिनल म्हणजे NCL ही जी पण डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट आणि नॅशनॅलिटी हेही असणं अति महत्वाचं आहे. म्हणजे डोमिसाईल म्हणजे बघा अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे फॉर्म भरण्याकरिता. आणि बघा कास्ट व्हॅलिडिटी, जेही उमेदवार OBC कास्टचे असेल त्यांना बघा याच्याकरिता, या विद्यार्थ्याकरिता कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, हे महत्वाचं आहे. दुसरं बघा मॅरेज सर्टिफिकेट. बघा मॅरेज सर्टिफिकेट ज्या महिलांचं लग्न झालेले असेल, ठीक आहे, त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट असणं ते महत्वाचं असणार आहे. पुढे बघा इथे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, की म्हणजे बघा प्रमाणपत्र म्हणजे लहान कुटुंबाचे जेवढे काही कुटुंब आहे त्याचं प्रमाणपत्र असणं म्हणजे अपलोड करणं महत्वाचं आहे. आणि बघा MSCIT असणं म्हणजे त्यांनी कंपल्सरी सांगितलेलं आहे, ज्या उमेदवारांचा MSCIT complete झालेला आहे त्यांनी हे प्रमाणपत्र अटॅच करायचे आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड म्हणजे तुमचे ओळखपत्र, तसेच बघा मतदान कार्ड ही असणं आवश्यक आहे. चालू मोबाईल नंबर, ठीक आहे, फॉर्म भरताना चालू मोबाईल नंबर देणं इम्पॉर्टंट आहे. प्लस ईमेल, तुमचा जो ईमेल ID आहे, जो नंबर तुमच्या ईमेलला लिंक असेल तोच नंबर द्यायचा आहे आणि जो तुमचा ईमेल चालू आहे तोच नंबर, तोच ईमेल ID द्यायचा आहे. तर आपण बघितलेलं आहे की कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत. 10वी 12वी पदवी, जे काही तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कोणत्याही स्ट्रीमचं असो, ते तुम्हाला पदवी प्रमाणपत्र लागणार आहे. तसं आपण बघितलं caste certificate, non creamy layer, domicile certificate, nationality. बघा ही जी परीक्षा होणार, ही जी परीक्षेचा फॉर्म निघालेला आहे 19 जून, म्हणजे लास्ट परवा कालपासून हा फॉर्म निघालेला आहे 5 वाजल्यापासून. तर बघा ही 9 जुलैपर्यंत हा फॉर्म असणार आहे. ठीक आहे, तुम्ही 9 जुलैपर्यंत फॉर्म भरू शकता. त्यासाठी आपण डिस्कस केलेलं आहे की कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर बघा अकॅडमीमध्ये बघा नवी मुंबई महानगरपालिका तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, या पोस्ट करिता अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. तर या बॅचेस बघा तुम्हाला 1500 रुपयामध्ये 3 मंथची व्हॅलिडिटी मिळणार आहे. प्लस जेवढे तुम्ही प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, म्हणजे विश्लेषण तुम्हाला करता येणार आहे. प्लस ई बुक आणि टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्सही तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. प्लस बघा जे विद्यार्थी नगर परिषद या नगर पंचायत याकरिता प्रिपरेशन करत असाल त्यांच्यासाठी मेंटरशिप पण बॅच सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करता येणार आहे, प्लस ई बुक टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.